विनाकारण डेअरिंग तुझी जिंदगी बसवून राहिलो बे मी. सांगून राहिलो का डेअरिंग कशी येईल म्हणून.
यावंच लागते.
पा बाबा, तुझी जिंदगी बसवायची असेल, पोरगी पाहिजे असेल तर पाय तू.
10 रुपये देऊ?
दे 10 रुपये दे, जेवढे असतील तेवढे काय जात चहा पिण्यासाठी.
तेही तुला कमी पडतं 10 रुपये.
नको देऊ ना मी, जातो मी.
देतो देतो.
हा मग 10 रुपयाची गोष्ट करते तर फालतू. कैलास, तुमच्याकडे 10ची नोट अशी छापतात का नाही?
हा, 100ची हो. वाचव वाचव ठेवलो बापू.
नाही, बरोबर आहे, माणसानं बचत केली पाहिजे. कोणत्या वेळेस कोणता पैसा काम पडेल काय सांगता येत नाही, बरोबर आहे ना? दे दे.
90 रुपये वापस देतो.
तुला मी माणूस कसा तुला माहिती आहे ना का वाईट आहे का? मग कोणते व्यवहार माझे बरोबर राहतात माहिती आहे ना तुला? मग का विनाकारण आपण कोणाचे पैसे ठेवत नाही भाऊ. आपण जो आहे ना तो बरोबर गोष्टी करतो, आपण सगळ्या गोष्टी बरोबर करतो. तर तू काय म्हणाला होतास तू आपला काय नाही
चिल्लर इकडे ठेवलाय.
अबे चिल्लर नाही पण देतो ना बे, काय पळालो का मी? चल तुझा विश्वास आहे घे बापू, तू तसाच आहे.
राहू दे राहू दे.
देतो ना पैसे मी, का पळालो का?
सांग.